ठरलं तर मग या मालिकेच्या 22 जुलैच्या जबरदस्त भागामध्ये ज्या गोष्टीची आपण वाट पाहतोय ती गोष्ट घडलेली आहे. प्रियाला पूर्णपणे रविराजांनी एक्सपोज केलंय. स्वप्नात नाही तर सत्यात कोर्टामध्ये सिद्ध झाले की साक्षी आता तिकडे आश्रमात होती. त्यानंतर रविराजांनी प्रियाला जे काही फटकारलंय, खोटारड्या प्रियाची जी काही अवस्था झाली, सगळं सगळं पाहू. आश्रम आता इकडे दुसरा फोन आश्रमात जो ॲक्टिव्ह असतो तो फोन अर्जुन आणतो आणि हा फोन तुमचा आहे का? यावरती साक्षी म्हणते हो. यावरती ती सांगते, आता दोन फोन बाळगणं हे सुद्धा गुन्हा आहे का? मी दोन फोन बाळगू शकत नाही आहे का? यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही, दोन फोन बाळगणं गुन्हा कसा आहे? यावरती ती सांगते, मी श्वास घेतला तरी तुम्ही म्हणाल की मी गुन्हा केलाय म्हणून. अर्जुन म्हणतो, अजिबात नाही, तुम्हाला खरं तर दीर्घ श्वास घेण्याची गरज पडल्याच आहे, कारण आत्ता मी जे काही आता सांगणार आहे ना कोर्टासमोर, त्यामध्ये आता इकडे खूप मोठी गोष्ट येणार आहे समोर. असं म्हणत अर्जुन सांगायला लागतो, हा जो मोबाईल यांचा आहे ना, हा मोबाईलचं सगळं लोकेशन मी ट्रॅक केलेलं आहे आणि हा मोबाईल आश्रमामध्ये खुनाच्या रात्री ॲक्टिव्ह होता. हा मोबाईल साक्षी शिकरे यांच्या नावावरती आहे. आता अजून कोर्टासमोर मी काय पुरावे देऊ की साक्षी शिकरे ह्या त्या रात्री तिकडे अवेलेबल होत्या आणि आत्तापर्यंत त्या सगळं खोटं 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 बोलत आल्यात, खोटे पुरावे देत आल्यात आणि हे आता सिद्ध करण्यासाठी हे इतकंसं पुरेसं आहे. बस मला फक्त इतकंच म्हणायचं होतं. असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे सगळेच जण गडबडतात, कारण तो मोबाईल तिकडे ॲक्टिव्ह असणं ही अर्जुनच्या बाजूने खूप मोठी आता केस असते. इकडे दामिनी पण गडबडते आणि दामिनी प्रिया साक्षीकडे पाहायला लागते. साक्षीने खूप मोठी चुकी केलेली असते हे दामिनीच्या चेहऱ्यावरून स्पष्टपणे दिसत असतं. इकडे तोपर्यंत हे सगळं चालू असताना सायली खूपच खुश होते आणि आता इकडे अर्जुन सांगतो, हे सगळे कॉल रेकॉर्ड, हे कॉल रेकॉर्ड मला कोर्टासमोर सादर करायचे आहेत. असं म्हणत अर्जुनने ते कॉल रेकॉर्ड जज साहेबांकडे दिलेले असतात. आता मात्र प्रियाला म्हणजे साक्षीला अडकवण्यासाठी दुसरा कोणताही पुरावा असण्याची गरज नसते, कारण खुनाच्या रात्री ती आत्तापर्यंत डिनाय करत होती की मी तिकडे नव्हते, मी नव्हते, पण आज ती तिकडे होती हे सिद्ध झालेलं असतं. त्यानंतर अर्जुन म्हणतो, या प्रकरणाची कसून चौकशी करण्यात यावी आणि प्रिया साक्षी साक्षी शिकरे आणि प्रिया मधुकर या दोघांचीही स्टेटमेंट पुन्हा एकदा तुम्ही कोर्टासमोर बघून घ्यावे. असं म्हटल्यावर ती आता इकडे दामिनी उठते. दामिनी म्हणते, मला एक गोष्ट सांगायची आहे, जर का तिथे सापडलं तिचं लोकेशन, मग त्या लोकेशनवर ती गेली असेल. ते मी म्हणते असेल, खुनाच्या रात्री ती तिकडे गेली असेल, पण म्हणून ही गोष्ट सिद्ध होत नाही आहे ना की तिने खून केलाय म्हणून. असं म्हणत दामिनीने खुनाच्या रात्री साक्षी तिकडे आहे हे अख्ख्या कोर्टासमोर कबूल केल्यामुळे आता मात्र कोर्टामध्ये एक वेगळंच वातावरण येतं. स्वतः साक्षीलाच धक्का बसतो, कारण स्वतः आता इकडे दामिनीनेच कबूल केलेलं असतं की ती त्या रात्री तिकडे होती. आणि त्यानंतर मग आता इकडे महिपत गडबडतो, ह्या दामिनीला झालंय तरी काय आणि दामिनी साक्षी कोर्टामध्ये खोटं बोलते हेच सिद्ध करण्यामागे पहिल्यापासूनच लागलेली असते. त्यानंतर मग जज साहेब सगळे रेकॉर्ड बघतात आणि सगळं हे झाल्यावरती जज साहेब म्हणतात, आत्तापर्यंतचे साक्षी पुरावे, आत्तापर्यंतचे सगळे रेकॉर्ड एकंदर पाहता माझ्या लक्षात ही गोष्ट येते आहे की साक्षी शिकरे या प्रत्येक वेळेला खोटं बोलत आहेत. साक्षी शिकरे यांनी प्रत्येक वेळेला कोर्टाची दिशाभूल केलेली आहे आणि त्यामुळे साक्षी शिकरे या खुनाच्या रात्री तिकडे होत्या ही गोष्ट आता त्यांच्या विरोधात नक्कीच जाऊ शकते आणि त्यासाठी त्यांची कसून चौकशी व्हावी आणि कसून चौकशी करून आत्तापर्यंत जे पुरावे कोर्टामध्ये आणले गेले नव्हते ते सगळे कोर्टात आणून त्यानंतर साक्षी शिकरे यांना योग्य ती त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल. पण त्याआधी त्यांची कसून चौकशी करण्याचे आदेश पोलिसांना हे कोर्ट देत आहे. असं म्हटल्यावरती साक्षी गडबडते. आपण आपल्या जाळ्यातच अडकत चाललेलो आहोत हे ज्या वेळेला साक्षीला समजतं त्यावेळेला तिच्याकडे आता काही पर्यायच नसतो, कारण दामिनीने सांगितलेलं तिने न ऐकल्यामुळे आता दामिनी तिच्यावरती चांगलीच फटकारणार असते. बरं, हे सगळं झाल्यावरती मग आता कोर्टामधून इकडे प्रिया डायरेक्ट घरी येते. घरी आल्यावरती रविराज प्रियाला म्हणतात, बोल, का खोटं बोलत होतीस? का तू त्या साक्षीची मदत करत होतीस? आता साक्षी तिकडे आहे हे सिद्ध झालं होतं, मग तू कोर्टामध्ये ठामपणे कसं काय सांगू शकलीस की साक्षी तिकडे नव्हती म्हणून? बोल, का मदत करतेस तू साक्षीची? का खोटं बोलतीयस? यावरती प्रिया म्हणते, बाबा मी का खोटं बोलेन? यावरती रविराज म्हणतात, मला ते तुझ्या तोंडूनच ऐकायचंय. तू खोटं का बोलत होतीस आणि साक्षीची साथ का देत होतीस? असं काय घडलं होतं की ज्याच्यामुळे तुला कोर्टामध्ये धादांत खोटं बोलायला लागलं आणि कोर्टामध्ये साक्ष द्यायला लागली? यावरती प्रिया म्हणते, बाबा तुमचा माझ्यावर विश्वास नाही आहे का? मी कधीतरी खोटं बोलेन का? यावरती मग आता इकडे लगेचच प्रतिमा म्हणायला लागते, अगं तन्वी, तुझं खोटं बोलण्याचं स्किल याआधी सुद्धा आम्ही पाहिलेलं आहे. तू किती खोटं बोलू शकतेस हे सुद्धा आम्हाला माहिती आहे. आणि त्यामुळे त्यामुळे तू न मागच्या वेळेला जेव्हा लग्न ठरलं होतं तेव्हा सुमनच्या समोर किती धडधडीत खोटं बोललीस ना, ही गोष्ट काही नाकारता येत नाही आहे. प्रिया म्हणते, आई असं काय करतेस? ती वेगळी गोष्ट होती, ही वेगळी गोष्ट आहे. अगं कोर्टात कधीतरी मी खोटं बोलेन का? यावरती रविराज म्हणतात, खोटं बोलेन का? ऑलरेडी सिद्ध झालेलं आहे की तू कोर्टामध्ये खोटं बोललेस. बोल तन्वी, का केलंस तू हे असं? यावरती प्रिया म्हणते, नाही बाबा, मी त्यावेळेला साक्षीला तिकडे पाहिलंच नाही, मी फक्त मधुभाऊंना आणि विलासलाच पाहिलं. रविराज म्हणतात, काय तू एवढं कसं तू हे करू शकतेस? मधुभाऊंना आणि विलासला पाहिलंस तर साक्षी काय इतकी लहान आहे का ती लपून बसली होती? असं म्हटल्यावरती ती म्हणते, नाही बाबा, मला नाही दिसली साक्षी. यावरती रविराज म्हणतात, नाही, साक्षी दिसली नसण्याचा प्रश्नच नाही आहे, तू साक्षी आणि महिपतची मदत करतेस. बोल लवकर, का मदत करतेस? का मदत करतेस ही गोष्ट मला आता कळलीच पाहिजे. असं म्हटल्यावर ती प्रिया म्हणते, बाबा बाबा खरंच नाही हो मी मदत करत आहे. रविराज इतके चिडलेले असतात की ते प्रियाचं कोणतीही गोष्ट ऐकत नसतात. प्रिया सांगते, बाबा तुमचा माझ्यावरती विश्वासच नाही आहे का? रविराज म्हणतात, नाही, माझा तुझ्यावरती अजिबात काडी मात्र विश्वास नाही आहे. आत्तापर्यंत कोणत्याही विश्वासात तू पात्र उतरलेली नाही आहेस आणि त्यामुळे त्यामुळे माझा तुझ्यावरती विश्वास नाही आहे, असं ठामपणे त्यांनी सांगितल्यावरती प्रियाला आता काय बोलावं हे काहीच कळत नसतं आणि प्रिया या सगळ्यामध्ये गडबडते. तिला आता काय उत्तर द्यावं हे माहीत नसतं. तोपर्यंत अर्जुन आणि सायली घरी येतात. सायली खूपच खुश असते आणि खरंच अर्जुन सर, मला तर वाटलंच नव्हतं की इतक्या लवकर आपण या केसच्या मुळापर्यंत पोचू किंवा या थराला पोचू की आपण आता साक्षीला या प्रकारे अडकवू. यावरती अर्जुन म्हणतो, ही तर खरी सुरुवात आहे. एक एक करत साक्षी ज्या वेळेला अडकत जाईल ना त्यावेळेला तिला आता काहीच बोलता येणार नाहीये. सायली खूप खुश असते आणि आज मी इतकी खुश आहे ना, मला इतका आनंद झालाय ना, इतक्या लवकर हे सगळं सिद्ध होईल असं मला वाटलंच नव्हतं, असं ती म्हणायला लागते. अर्जुन आणि सायली दोघंजणं खूपच खुश असताना मधुभाऊ दार नॉक करतात आणि यायचं का आम्ही आतमध्ये की नवरा बायकोंच्या गप्पा चालल्यात असं म्हणायला लागतात. त्यावरती सायली म्हणते, या ना मधुभाऊ. मग मधुभाऊ अर्जुनच्या समोर येऊन उभे राहतात आणि अर्जुनला आभार मानण्यासाठी खरं तर मधुभाऊ आलेले असतात आणि मधुभाऊ सांगायला लागतात, ज्या प्रकारे तुम्ही आता कोर्टामध्ये ही केस लढलीत ना अर्जुन सर, म्हणजे खरंच तुमचं जितकं आभार मानू तितके कमी आहेत. तुम्ही माझ्यासाठी जे काही केलं ना ते सगळं सगळं खूपच हे आहे, भारी आहे. म्हणजे खरं सांगू तर मी एका पॉईंटला तुमच्यावरती रागावलो होतो, तुमच्यावरती अविश्वास दाखवला होता, तुमच्यावरती अविश्वास दाखवून तुमच्याकडून मी केस काढून सुद्धा घेतली होती, पण त्या गोष्टीचा तुम्ही राग नाही ठेवलात. इकडे हे सगळं चालू असताना आता प्रियावरती आरोपावरती आरोप होत असताना सुमन म्हणते, मला काय वाटतं भाऊजी, अहो नसेल दिसेल तिला साक्षी, ती खोटं का बोलेल? आपण आपल्या मुलीवरती विश्वास ठेवायला नको का? यावरती रविराज म्हणतात, हो ना, मुलीवर विश्वास ठेवायला पाहिजे आणि तेच इतके दिवस केलं, पण मुलगी खोटं बोलते हे प्रत्येक वेळोवेळी सिद्ध होत आलेलं आहे. मागच्या वेळेला साक्षीसोबतचे संबंध लक्षात आले, त्यानंतर हे आत्ता इतकं मोठं सत्य समोर आले. हे जर का असं सगळं आहे तर मला सांग, कसा विश्वास ठेवायचा हिच्यावरती? मी हिच्यावरती विश्वासच ठेवू शकत नाहीये. रविराज म्हणतात, नाहीये, माझी मुलगी असली ना तरीसुद्धा माझा तिच्यावरती विश्वास नाही आहे, असं म्हटल्यावर ती प्रिया चांगलीच गडबडते. त्यावरती सुमन म्हणते, भाऊजी पण असं काय करताय तुम्ही, तिची बाजू तरी ऐकून घ्या. त्यावरती रविराज म्हणतात, सुमन अगं तू साधी आहेस, या मुलीच्या डोळ्यामध्ये असलेले लबाडी मी पाहिलेली आहे. मला आता कुणी हे सांगू नका. सांग तन्वी, लवकर सांग, का तू साक्षी आणि महिपतची मदत करतेस? त्यांचा संबंध काय तुझा? तू कोणत्या प्रेशरखाली आहेस का? असं म्हणत रविराज तिला आता जरा कडक शब्दातच विचारतात आणि तिचं आता काय बोलावं हे सुचत नसल्यामुळे एकमेव शस्त्र असतं ते म्हणजे तिला आता चक्कर येणं आणि त्याचाच वापर करण्याचा ती प्रयत्न करते. ती आता रविराजांच्या जवळ येते, बाबा बाबा ऐका ना, बाबा तुम्ही का असं माझ्यासोबत वागताय? मी तुम्हाला सांगते तेच खरं आहे. मी खरंच तिला पाहिलं नव्हतं आणि मी खोटं का बोलेन? रविराज म्हणतात, गप्प बस. तू याआधी सुद्धा खोटं म्हटली होतीस की तिचा आणि तुझा संबंध नाही आहे, पण अर्जुनने कोर्टामध्ये तो संबंध सिद्ध केलेला आहे आणि त्यानंतर त्यानंतर मग आता तू काहीच देऊ शकत नव्हती उत्तर. आता सांग मला, बोल लवकर काय ते, का मदत करतेस? रविराज ह्या वेळेला काही ऐकून घ्यायला तयार नसतात. ते प्रियावरती खूपच चांगले चिडलेले असतात आणि प्रियाकडे आता काय उत्तर द्यावं हे कळत नसतं आणि प्रिया गडबडते. रविराज इतके चिडतात, इतके आवाज चढवतात की त्यांना चिडलेलं आत्तापर्यंत आपण मालिकेत कधीच पाहिलेलं नसतं. बरं, हे सगळं घडल्यावरती आता नागराज तिच्या जवळ जातो. प्रियाच्या जवळ जाऊन काहीतरी आता युक्ती करायला पाहिजे असं म्हटल्यावरती लगेच प्रियाला चक्कर येते. चक्कर आल्यावरती प्रिया खाली बसते आणि आता मग रविराज सगळं बोलणंच सोडतात. आता चक्कर आल्यावरती हिला काय बोलायचं हे त्यांना काही कळत नसतं. मग सुमन आणि नागराज दोघंजण प्रियाला एका बसवतात, तिला पाणी देतात. तोपर्यंत मधुभाऊ सांगायला लागतात, हे बघा, खरंच मी तुमची माफी मागतो. त्यावेळेला मी तुमच्यावरती अविश्वास दाखवला, तुम्हाला नको नको ते बोललो, त्याचा राग तर नाही ना तुमच्या मनात? यावरती सायली म्हणते, मधुभाऊ अहो असं काय करताय? त्या सिच्युएशननुसार आता हे जे काही आहे ना ते तुम्ही तुमच्या ह्याच्याने वागलात, त्याचा राग का ठेवतील हे? तुम्ही कोणत्याही बाबतीत मनामध्ये असा विचार आणू नका की त्यामुळे ते तुमच्यावरती चिडलेले आहेत. खरंच ना मधुभाऊ, तुम्ही काय पण विचार करता. अर्जुन म्हणतो, हो मधुभाऊ, अहो तुमच्यावरती मी का रागवेन? एका बापावरती मुलगा कधी रागवतो का? तुम्ही नका काळजी करू, याच्यापुढे सगळं ठीक होणार आहे. मधुभाऊ म्हणतात, मी ज्या वेळेला जेलमध्ये गेलो ना त्यावेळेला मला माझ्या आश्रमाची, माझ्या मुलांची चिंता वाटत होती. हां, मला सायलीची चिंता कधीच वाटली नाही, कारण सायली स्वतःला सांभाळायला, स्वतःच्या पायावरती उभं राहायला सक्षम आहे हे मला माहिती होतं आणि म्हणून मला साऊबाळाची कधीच चिंता वाटली नाही. पण बाकीची मुलं त्यांची मला चिंता वाटत होती. पण खरंच आज तुमच्यामुळे सगळं सुरळीत झाले. तुम्ही सगळं छानपैकी हँडल केलं आणि त्याचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. खरंच तुमचे जावई बापू खूप खूप आभार. आता अर्जुन म्हणायला लागतो, इतके सुद्धा आभार मानू नका मधुभाऊ. पण तितक्यात ना चैतन्याचा घाई गडबडीत फोन येतो. चैतन्याचा घाई गडबडीत फोन आल्यावरती मग आता चैतन्याचा फोन आल्यावरती अर्जुन म्हणायला लागतो की मला जायला लागेल, मला जायला लागेल असं म्हणत अर्जुन आता ताबडतोब तिकडून निघतो. सायली सांगायला लागते, काय झालंय अर्जुन सर, पटकन काय इतक्या धावत पळत निघालात? यावरती अर्जुन म्हणतो, अर्जंट आहे एक काम, तुला पण माझ्यासोबत यायला लागेल. सायली म्हणते, काय? यावरती अर्जुन आता सांगायला लागतो, हो तू आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत चल बरं. असं म्हटल्यावरती सायली आणि अर्जुन दोघं जण ताबडतोब धावत पळत निघतात. नक्की चैतन्याने काय सांगितलंय सायलीला माहीत नसतं, पण अर्जुन लगबगीने निघालाय म्हणून आता तिला जायला लागतं. त्यानंतर मग आता इकडे प्रियाची तब्येत खराब असते. मग त्याच वेळेला सुमन तिला पाणी आणते आणि सुमन म्हणते, भाऊजी सध्याची तिची तब्येत बघता आपण तिच्यावरती प्रश्नांचा भडीमार नको करूया, पोरगी भांबावली. नागराज म्हणतो, हो दादा.
हे सगळं चालू असताना मग आता नागराज म्हणतो, दादा मला काय वाटतं माहिती आहे का, तो हुशार आहे तो, म्हणजे अर्जुन, तो काहीतरी उलटं सुलटं करून आता आपल्या मुलीला आपल्या विरुद्ध काढतोय, तुला कळत नाही आहे का? असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, तुम्ही सगळ्यांनी शांत बसा. त्यावरती मग आता लगेचच सांगायला लागते की इकडे लगेचच म्हणायला लागते प्रतिमा, मला काय वाटते, असू दे ती खोटं म्हणते आहे हे आपण विचार करू, पण सध्या तिची तब्येत बरी नाही आहे, त्यामुळे आत्ता सध्या नको, आपण नंतर तिच्याशी बोलूया. असं म्हणत प्रतिमा सध्या आता रविराजांना शांत करते. त्यावरती मग सुमन म्हणायला लागते, मला काय वाटतं माहिती आहे का, आजच्या या अशा या परिस्थितीमध्ये मला आपण वाटतंय की आपण ना हिला नको पाठवूया तिकडे सुभेदारांच्या घरी, आजच्या दिवस तिला इथेच राहू दे, मी कल्पना वहिनींना फोन करून कळवते, चालेल ना? असं म्हटल्यावर ती मग आता इकडे लगेचच सांगायला लागते प्रतिमा, हो हो सांग तू तू सांग त्यांना की म्हणजे आता ती येणार नाही आहे इकडे म्हणून. यावरती रविराजांना सुद्धा ती शांत करते. पण इकडे प्रियाचं मात्र आता काय चाललेलं असतं, प्रियाला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे गडबडलेली असते आणि तिने तिने या सगळ्यामध्ये आता चक्कर येण्याचं नाटक केल्यामुळे थोड्या वेळासाठी का होईना ती आता या सगळ्यामधून बचावलेली असते. तोपर्यंत मग आता कल्पनाला फोन करून सुमन सांगायला लागते, कल्पना वहिनी जरा तन्वीची तब्येत बिघडलेली आहे, तर तन्वी आज काही तिकडे येणार नाही आहे, तर आता ही इकडेच राहील. असं म्हटल्यावर ती कल्पनासुद्धा होकार देते. बरं, हे सगळं झाल्यावरती इकडे चिडलेली असते ती म्हणजे आता लगेचच दामिनी, आणि दामिनी सांगत असते, काय गं तुला इतकी तरी अक्कल आहे का की तू पण तुझ्या बापासारखी आता पूर्णपणे बेअक्कलीची झाली आहेस? मला वाटलं होतं की तुझ्यात तरी किमान एवढी अक्कल असेल. यावरती आता इकडे ती सांगते नाही. यावरती मग ती म्हणायला लागते, मला तू सांग, तुला कुणी सांगितलं की कोर्टामध्ये साक्ष देऊ नकोस म्हणून? बोल लवकर, कुणी सांगितलं तुला? म्हणजे ह्या महिपत शिकरेनी सांगितलं का की मी सांगितलंय तशी साक्ष कोर्टात देऊ नकोस? बोल लवकर, कुणी तुला हे सगळं सांगितलंय? महिपत म्हणतो, काय बोलतोय दामिनी देशमुख, मी का तिला हे सगळं सांगीन, मी तिला काहीही सांगितलेलं नाहीये, असं आता महिपत म्हणायला लागतो. त्यावरती मग आता लगेचच इकडे ती सांगायला लागते, मग कुणी सांगितलं तुला? यावरती साक्षी सांगते, मला सांगितलं ते म्हणजे प्रियाने. यावरती आता इकडे लगेचच गडबडलेली दामिनी म्हणते, काय प्रियाने? प्रियाने काय सांगितलं तुला? यावरती ती सांगते की मी ज्या वेळेला कोर्टामध्ये जायला निघाले तेव्हा मला प्रिया भेटली, मी प्रियाला म्हटलं की मी कोर्टामध्ये अशी अशी साक्ष देणार आहे. त्यावरती प्रिया मला बाजूला घेऊन गेली आणि त्यानंतर साक्षी आता काय घडलं ते सांगायला लागते. साक्षीला प्रिया म्हणते, काय गं तू वेडी आहेस का? मी इतके दिवस कोर्टामध्ये ओरडून ओरडून सांगते आहे की तिकडे साक्षी नव्हती, साक्षी नव्हती, आणि तू तिकडे जाऊन आता असं सांगणार आहेस की तू तिथे होतीस? काय डोकं बिकं फिरलंय की काय तुझं? यावरती आता इकडे सांगायला लागते तिला साक्षी की अगं पण माझं लोकेशन तिकडे ट्रेस झाल्यावरती मी काहीच करू शकत नाही आहे. यावरती प्रिया म्हणते, तुला त्या माकडणीच्या पिल्लाची आणि माकडणीची गोष्ट माहिती आहे का? स्वतःवरती आल्यावरती दामिनी तुझ्यावरती ढकलून टाकते आहे आणि तुला अडकवण्याचा प्रयत्न करते आणि तू या सगळ्या जाळ्यामध्ये अडकत चाललेस, अडकत चाललेस आणि तुला समजतच नाही आहे की हे काय चाललंय ते. हे बघ, ती तुला अडकवणार. तू कोर्टात अजिबात सिद्ध करू नकोस की या सगळ्यामध्ये तू त्या दिवशी आश्रमात होतीस. यावरती मग आता इकडे लगेचच सांगायला लागते साक्षी दामिनीला की मला सुद्धा वाटलं की मी जर का कोर्टामध्ये असं स्टेटमेंट दिलं तर मी अडकेन. यावर दामिनी म्हणते, ठीक आहे, म्हणजे माझ्यापेक्षा जास्त विश्वास तुझा त्या प्रियावरती, तन्वीवरती आहे, बरोबर ना? यावरती मग आता ती सांगते, ठीक आहे, मग तिचाच वकील म्हणून नेम ना तू, काय करायचं ते. यावरती ती सांगते, अहो पण मी कोर्टामध्ये प्रत्येक वेळेला खोटं बोलते, खोट्यावरती खोटं पकडलं गेलं तर काय होईल माझं? दामिनी म्हणते, तसंही झालंच की नाही, तू तिकडे होतीस हे सिद्ध झालेलंच आहे ना, मग आता आता काय करशील? आता या सगळ्यामध्ये तू आता तिकडे सुद्धा सांगशील का की मी नव्हते तिकडे? कसं काय, पुरावे सापडलेत ना, म्हणूनच मी तुला सांगितलं होतं की तू कोर्टामध्ये कबूल कर, पण तू केलं नाहीस आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये अडकून पडलेली आहेस. असं म्हटल्यावरती आता इकडे महिपत विचार करतो की मग करा काहीतरी. यावरती दामिनी म्हणते, मी हिला सांगितलं होतं तू कबूल केलंस की मी तिकडे होते म्हणून तू खून केलास असं होत नाही आहे, तू खून केला नाहीस हे मी सिद्ध केलं असतं, पण तू खोट्यावरती खोटं बोलत बसलीस आणि त्याचमुळे आता या केसमध्ये आता आपण पुरते अडकत गेलेलो आहोत. तो अर्जुन सुभेदारने अजून एखादा जरी पुरावा आणला ना तरी पूर्णपणे आपण नेस्तनाबूत होऊन जाऊ. तुम्हाला दोघांनाही कळत नाहीये की काय करून बसलायत तुम्ही ते, आणि त्या प्रियाचं ऐकून तुम्ही हे केलं. दामिनीला कळतं की प्रिया जरा चालूच चीज आहे, या प्रियाचा पण काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे. दामिनीच्या डोक्यामध्ये अनेक गोष्टी येत असतात आणि साक्षीने प्रियाचं ऐकून खूप मोठी चूक केलेली असते असं दामिनी तिला सांगत असते, पण ॲक्च्युली दामिनीचा प्लॅन काय असतो हे आपल्यासमोर सुद्धा येत नसतं. इकडे आता चैतन्यने फोन करून ज्या वेळेला अर्जुनला बोलवलेलं असतं, अर्जुन धावत पळत सरंजामेंकडे येतो. सरंजामेंच्या विरोधात खूप मोठ्या बातम्या पसरत असतात की साक्षी शिकरेचं लोकेशन लपवलं, इतके प्रामाणिक अधिकारी ते असं वागतायत. मग अर्जुन तिकडे येतो आणि तुमचे सगळे काळे धंद्याचे कच्चे चिठ्ठे माझ्याकडे आहेत, तुम्ही जर का कोऑपरेट नाही केलं तर हे ओपन होतील, कोऑपरेट केलं तर हे तसेच राहतील. अर्जुन, सायली, चैतन्य बरोबर त्याला ट्रॅपमध्ये अडकवतात आणि आता इकडे लगेचच सरंजामे ट्रॅपमध्ये अडकत अर्जुन सायलीची मदत करणार आहे.